नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण अकरा साडे अकरा वाजलेत. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर मंडळी आपण आहोत सध्या गावाकडे. गावाकडे सध्या फॅमिलीसोबतचा क्वालिटी टाईम चाललेला आहे. ताई आले, मयुरी आहे, अवनी आहे, आई, सर्वांसोबत सध्या एन्जॉय सुरू आहे. आणि सध्या मोसम आहे गावाकडे काकड्यांचा. म्हणजे गणेशोत्सवामध्ये यावर्षी काही काकड्या खायला मिळाल्या नव्हत्या, पण आत्ता दसऱ्याच्या अगोदर म्हणजे आता नवरात्री सुरूच झाले, तर नवरात्रीमध्ये भरपूर काकड्या खायला मिळतात गावाला. पहिल्यांदा आहे ना नवरात्रीमध्ये बराच जागर वगैरे असायचा गावच्या मंदिरामध्ये, आणि मग एकदा रात्र झाली बारा साडेबारा वाजले की मग सर्व पोरं निघायची काकड्या चोरायला गावच्या. आता काय गावची माणसं एवढी कमी झाली ना, तर काकड्या खायलाच उरली नाही पोरं, असं सगळं झालं आहे. म्हणजे माणसं तेवढीच आहेत, स्थलांतरित बरीच झाली, शहरामध्ये गेली, फक्त सणासुदीला गावाकडे माणसं दिसतात. पण आपला ट्राय असतं की बाबा मी बऱ्याच वेळा सांगतो की फिरायला जाता जेवढं ना तुम्ही दुसऱ्या ठिकाणी तेवढं मध्येच ऑफ सीझनला गावाकडे पण या. शनिवार रविवारचं यायचं, दोन दिवस जरी आलात मस्त गावाकडचं एन्जॉय करायचं आणि जायचं. कारण हे जे काय वातावरण आहे हे जे दिसतंय तुम्हाला, आता भातं पण हळूहळू तयार होत आहेत. हे नाही ना पैशाने सगळं विकत घेता येत नाही ना, जे गावाकडचं ॲक्च्युअल आहे ते ॲक्च्युअल आहे. हे बघा थोड्या दिवसात दसरा झाला ना की दसरा झाल्यानंतर हळूहळू हळूहळू भात कापणीला सुरुवात होईल. कारण मला वाटतं दसऱ्यानंतर भातं तयार व्हायला सुरुवात होतील. ती काही काही भातं दिवाळीमध्ये होतील, काही काही भातं दसऱ्याच्या नंतर होतील. पण गावची दिवाळी म्हणजेच ही भात कापणी. वर्षभर जी काय मेहनत केलेली असते ना ती शेतकरी राजाला समोर सोन्याच्या रूपात दिसत असते आणि ते शेतातलं सोनं घरी आणायचा पटापट असा प्रयत्न चालू असतो. त्याच्यामध्ये म्हणजे पाऊस पण काय ऐकायला तयार नसतो, पाऊस असतो, त्याच्यामध्ये धावपळ करत करत जे काय आपल्या वाट्याला येईल ते सगळं मग असं घरी आणलं जातं. असं म्हणजे गावाकडे आहे आपण, तर गावाकडे आता काकड्या तर बऱ्याच लागल्यात. तर आता आलो आहे तर काकड्यांचं काहीतरी बनवूया म्हटलं तर काकड्यांचे घारे, जे काकड्यांचे वडे, गोड वडे असतात ते खूप फेमस आहेत गावाला. बऱ्याच वेळा तुम्ही खाल्लेही असतील. तर आज काहीतरी घारे वगैरे बनवूया काकडीचे, मस्त ताई बनवेल आज खास रेसिपी, काकड्यांची रेसिपी. बऱ्याच आहेत, बऱ्याच वेळा म्हटलं की यावर्षी काही करता आलं नव्हतं, पण आता काकड्या पण लागल्या आहेत. आणि म्हणजे लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असेल ना तर काकड्या पण घेऊन आलो शेतातून, बऱ्याच काकड्या आणल्यात आणि घराजवळ पण काकड्या तेवढ्याच लागल्यात. हे दिसतंय का समोर?
अरे बनवूया. हा हा का नाही.
इथलं एक काढूया.
हा.
हे बघा मोठ्याच्या मोठं आहे, एक एक इथे एक मोठा आहे आणि इथे पण बघा. हां काय करते अवनी तू? हां हां इथे बघा काय घेतलंयस.
काय घेतलंय? सनफ्लॉवर.
हो हो हो. आणि इथे पण मोठी आहे, इथे दिसेल का तुम्हाला? ही बघा दिसते का, ती काकडी पण मोठी आहे. तर ही काढूया बहुतेक, हिने कसं घारे बनवायला जरा बरं पडेल. जास्त नाही बनवायचेत, एक मोजक्याच नाश्त्यापुरत्या वगैरे, कारण कसं आहे जास्त बनवून पण ते राहून जातं. हो मोठी आहे बघा,
एकच काढली आहेत दोन तीन तिथे.
एवढी पूर्ण पण नाही बनवायची आपल्याला.
हा ना, अर्ध्या काकडीचं बनवूया ना.
मस्त आहे, मोठीच्या मोठी.
हम्म, बघ केवढी मोठी काढली आहे. ह्याच्यापेक्षा एक मोठी आहे, पण ही काढली.
हां तर संध्याकाळी बघूया काहीतरी बनवूया, ह्याचंच होईल अर्ध.
हो हो हो.
काय घारे, घारे बोलतात, घारे बोलतात, kakdiche vade, गोड वडे.
घारे. हम्म. गावाला ना एवढीशी मोठी काकडी झाली ना की काकडी नाही बोलत, तवसं बोलतात.
हां हां तोसं तोसं हां तोसं हां खास घारे.
हा, तर तवशाचे वडे किंवा घारे असं दोन्ही बोलू शकता.
काय करते अवनी?
सनफ्लॉवर
सनफ्लावर कुठं आहे?
हे बघ, असे
हां हां
चल.
बनवतो.
हां
इथे बघ, हे सगळे बनवून घेऊन येते आणि दगड टाकते सगळे.
ओके. सगळे टाकून दे दगड.
हम्म.
साफसफाई करून ये. पाऊस आला तर लगेच ये.
हा, माझ्याकडे छत्री नाहीये.
हां छत्री नाही मग भिजशील. तर इकडे मयुरी गूळ किसून घेते खास घाऱ्यासाठी ना, वडे बनवायचे आहेत.
हो
मस्त. ते गूळ आणि काय काकडीच ना का मेन?
हो, गुळ काकडी आणि थोडंसं वेलची पावडर टाकायची.
अच्छा, तर रेसिपी तर दाखवेन नंतर आता आई बनवेल तेव्हा. सध्या ही पूर्वतयारी. अवनी इकडे काहीतरी खेळते, काय करते?
New doctor.
New doctor कस?
हे बघ, असं करतात.
हां दाखवतो काय येत आहे. स्टँडिंग लाईन.
बी आणि असं बी.
हा बी आला. हा रे, हा बी. सी कसं काढतात?
हम्म?
सी सी.
हम्म? अभ्यास करते शाळेत.
लहान मुलांना ना असं गावामध्ये आणल्यानंतर गावची आवड निर्माण होते आणि खेळायला वगैरे पण बरं पडतं.
हे हे बघ काय खाल्लंय मी, वर चढते ना म्हणून.
हां
हे कोणी खाल्लंय?
म्हणून आई नाही
कशाला
वाळू आहे ना त्याच्यात, वाळू आहे आपल्या घरा.
हेच खाल्लं?
हां
हजार नाही असेल बालवा
ह्याच्यात काय नाही वाळू, चालतंय ह्याच्यात आहे.
हजार असं हजार ए बी सी डी घालायचं.
हो गावाला अशी मुलं आली ना मध्ये मध्ये मग आपोआप आवड निर्माण होते त्यांना गावची.
A B C D E F G.
हम्म. चला काकडी कापून घेऊया.
बघा केवढी झाड आहे ना, भारी एकदम.
हम्म. ही तोशी आहेत ना, भात कापणीत ना खायला मजा येते.
हम्म. ही कमीत कमी एवढं होईल अजून.
अजून मोठं झालं असतं ते.
हा, आणि हे झाडं पण झालं असतं ना.
हो झाडं झालं असतं.
हम्म, ही आईची मेहनत आहे.
हम्म.
मोठ्याच्या मोठा आहे हे बघा.
हम्म.
अजून तेवढंच जुनं नाही हा, मात्र अजून झालं असतं.
हो, तेवढंच अजून नाही.
हो.
या बिया अजून आहेत ना, हे बघा अजून म्हणजे मोडतायत, दोन तुकडे होत आहेत, म्हणजे ते कोवलंच आहे अजून.
हम्म. हो, अजून कौल आहे ते. हम्म.
तर आपण ना घारे करायला आहे ना, त्याला किसून घ्यायचं.
हम्म. अच्छा.
हां,
ओके. सोलायचं त्याला ना?
नाही नाही, किसून घ्यायचं, सोलायचं नाही.
हम्म.
म्हणजे तो पाठीमागचा साल आहे ना, तसंही फेकून द्यायचं असतं.
तो तसा मग फेकून द्यायचा नंतर. ओके.
म्हणजे जे बिया आहेत ना, त्या आपण काढून घ्यायच्या, बिया त्याच्यात टाकायच्या नाही.
हां. ओके. हम्म, हम्म, हम्म.
बियात जर पाणी असेल ना, ते पाणी घ्यायचं आपल्याला लागलं तर, पण बिया नाही घ्यायच्या.
हम्म. ओके, पण बिया नाही घ्या. अच्छा. नाही बस होईल ना एकच एवढं?
हो, एवढं बस, थोडीशीच आपल्याला करायची आहेत.
आणि काय पंधरा वीस बनवायचे आहेत नाश्त्यासाठी म्हणून.
हो,
पाहिजे तर नवीन परत बनवू.
हा गुल किसून झालाय, मयुरीने गुल किसून ठेवलाय.
हम्म, गुळ किसलाय.
हा, तर आता काकडी किसून घेते.
ओके. अच्छा, अशी डायरेक्ट किसायची.
हा, डायरेक्ट किसायची.
हम्म, हम्म.
ह्याची काही सालं आली ना तरी चांगली असते.
हम्म.
सालं पण काय आपण खातोच ना अशी.
हम्म, हम्म.
हम्म, थोडं म्हणजे कलर पण छान येतो हा, सालं आली तर हिरवा हिरवा थोडा कलर येतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. काकडीच्या खास गावाकडच्या ह्या रेसिपी मस्त वाटतात खायला.
हो, गावाला छान वाटतात खायला. गावाला काय मुंबईलाही छान वाटतात खायला, असं होतं हे.
हम्म, हे बघा सगळं का फक्त साल राहिलं त्याचं.
साल काढायची म्हणजे म्हणून गरज नाही.
गावाला त्या नवम्या करतात तेव्हा करतात ना हे?
हो हो, तेव्हा करतात.
हां, पितृपक्षामध्ये.
गावी कसं ह्या ज्या गोष्टी असतात ना ज्या सीझनला, त्या त्या सीझनच्या गोष्टी तेव्हा तेव्हा वापरल्या जातात.
हां. हो. हां, मग सणात वापरतात, नाहीतर अशाच पण लोक खातात. सण पण तसेच आहेत, त्या त्या सणाला त्या त्या गोष्टी वापरल्या जातात, असं आहे खास.
आणि त्या पिकतात पण त्याच टायमाला.
हं, जशी कुरडूची भाजी कशी गौरीच्या वेळेला बरोबर बनवतात तसंच.
हम्म. आणि बरोबर बनवतात आणि त्यावेळेला म्हणजे खाल्ली पण जाते ती.
हो हो. तर असं किसून घ्यायचं आहे पूर्ण. त्यानंतर मग पुढची काय काय हाय रेसिपी दाखवतो. खाल्लेत मी बऱ्याच वेळा, पण काय आता रेसिपी पहिल्यांदाच बनवतोय.
हे काय मुंबईला वगैरे बनवतो कधी कधी, जे आपले हे माल असतात.
हां, तशी मयुरीने बनवलं नव्हते ना घरी, जराशी बनवलेले.
हो.
इकडून काकडी नेलेली ना, त्याचे बनवलं नव्हते.
हम्म. असे थोडक्यात थोडके खायला छान वाटतात आणि
झटपट होतात आणि.
हम्म.
पटकन होतात ही, म्हणजे झटपट होणारी ही एक रेसिपी पण बोलता येईल, नाश्त्याला पण किंवा जेवणाबरोबर पण आपण खाऊ शकतो.
हम्म. मुंबईला काय रेसिपी करता येत नाही अशा काय, कारण नऊ वाजतात घरी यायला, मग कधी करणार नाही काय, कारण ऑफिसमध्ये एकदा गेलं की लवकर येता येत नाही.
हो.
कारण बऱ्याच वेळा शनिवार रविवार किंवा जास्त दिवस मी गावाकडे असतो, मग तिकडे कसं आहे कधी लवकर येणं होत नाही, नऊ वाजतातच. मग जे काय असतं ते मयुरी बनवून ठेवते आणि मग घरी येऊन फक्त जेवायचं. हम्म, किस झाला बघा मस्त, तवश्याचा किस.
त्याच्यात ना थोडीशी हळद टाकूया आपण वड्यामध्ये, थोडंसं मीठ टाकायचं.
हम्म. ओके.
आणि हे टोपात टाकायचं.
अच्छा, शिजवून घ्यायचं की?
हो, थोडंसं शिजवून घ्यायचं आणि हा गूळ टाकायचा.
हम्म. ओके.
थोडंसं असं हलकंसं शिजवलं ना चव छान येते.
हम्म.
तुम्ही असंच पण तुम्हाला मला मलून घ्यायचं आहे ना तरी चालेल, पण हा कसा ह्याच्यात गूळ कसा एकदम मस्त असा वितळला जातो म्हणून ते हे शिजवून घ्यायचं.
हम्म. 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 अच्छा.
थोडंसं हलकंसं गरम केलं ना की जे आपण वडे करणार आहोत त्याचं पीठ ह्या गरम गरम ह्याच्यात टाकायचं.
हम्म. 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 ओके.
हां, मग वडे पण एकदम मस्त असे सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे थोडं हे गरम करून घेते मी.
हम्म. हे होईल ना पाच दहा मिनिटात लगेच? एकच कड काढायचा ना?
हे पाच मिनिटात थोडासा गूळ असतो ना तो वितळण्यासाठी आपण हा करतो, म्हणजे हे कसं एकजीव होतं असं.
हां, करतात. आपण तर किसूनच घेतलं तर काही टेन्शनच नाही. ओके ओके, ठीक आहे. गावाकडची चूल आणि चुलीवरती हा किस आणि गूळ आहे तो शिजवून घेतोय.
थोडासा गुळाचे कुठेतरी खडे वगैरे राहतात ना, मग हे काकडी का टाकतो आपण, ते काकडीला पण मग कसं त्याची गुळाची चव आहे ना ती काकडीत थोडी उतरते.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. अच्छा.
हां, म्हणून हे जरा असं मिक्स करून घ्यायचं. बघा काकडीला पाणी किती सुटलंय.
हम्म. बरोबर, असं कड आला की झालं ना?
हां, एक म्हणजे असा उकाळा आला ना की बघा याचा कलर पण किती भारी वाटतो बघा, मस्त वाटतो असा.
हम्म. हम्म.
तर आता हे आपण काढून घेऊया. किसलेलं ना तो उसं त्याच्यातच काढून घेते.
हम्म. ओके.
बघा
ओके.
त्याच्यात ना एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, हां, आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ,
हम्म. अच्छा. ओके.
आणि अशी मस्त अशी मिक्स करायची.
हम्म, गरम आहे त्यामुळे चमच्याने करायचं.
गरम गरममध्ये मिक्स करायचं. हो, चमच्याने घ्यायचं मिक्स करून.
ओके.
गरम गरममध्ये कसं जरा पिठाला पण त्याचा शेक लागतो आणि वडे असे म्हणजे दुसऱ्या दिवशी कुठे प्रवासाला न्यायचे आहेत ना तरी पण ते छान लागतात, असे नरमच्या नरम राहतात.
हम्म. हम्म.
झटपट आहे ते असे बनवायला. हे नाश्त्यासाठी म्हणून बनवतोय.
हम्म. थोडेसेच म्हणून बनवतोय.
हां, थोडेसेच बनवतोय. हे कसं काकडी कशी वर्षातून एकदाच गावी भेटते, आता मुंबईला काय नेहमीच भेटतात, पण हे गावची एक झाडावरची काकडी, आपण लावलेल्या झाडावरची काकडी, हां खास, मग त्याचा आनंद काय थोडा वेगळाच असतो ना.
हम्म. खास.
वेलची पावडर आहे ना खलबत्त्यात थोडी वाटून घेतले.
हम्म. हम्म. वेलची आणि साखर.
हां ती हां वेलची आणि साखर वाटले.
ओके.
वेलची अशीच वाटल्या जात नाही ना, म्हणून वेलची आणि साखर वाटले, ते आपण थोडीशी टाकूया.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अच्छा, सालासकट घेतले.
हो, सालासकट घेतले, सालांची चव छान लागते.
हम्म.
आता हे मळून घ्यायचं.
झालंय थंड लगभग लगभग ना?
हो, लगभग थंड झालंय, एकदम मस्त असं सॉफ्ट होतं असतं हे.
अच्छा. हम्म.
अवनी आणि आई गावाला तिथे पाठी आहेत, खेळते अवनी.
मजा करते.
आजी आणि नात खेळतायत.
हो, आता तेल गरम, हा तेल गरम करायला ठेवते आणि याचे वडे बनवते झटपट एकदम.
हां ओके. ते पीठ मळून घ्यायचं असेल ना अजून?
नाही, झालं मळून, झालं मळून. त्याला एकदम सॉफ्ट आहे बघ.
हां अच्छा,
हां, ह्याला काय जास्त म्हणजे असं जोर देऊन मलायची गरज नाही, तेल
नाही तेल लागत नाही काय,
आहे ना.
लावायची पण गरज नाही.
त्याच पाण्यात मळायचं.
जे वडे करतो ना आपण, तेव्हा जरासं पाण्याला तेल लावून घ्यायचं आणि डायरेक्ट वडे करायचे.
हां बरं, ते दाखवतो नंतर.
हो हो.
तेल ठेव गरम करायला.
हां,
काय करते अवनी?
हे नव्हते.
झाडं लावते?
हं.
झाडं लाव.
हां. आई काय करते? गवत काढते.
मला देते.
तुला देते काढून. हे घे लावायला. वृक्षारोपण चाललंय तुझं?
हं.
हम्म, लाव लाव.
असं
हम्म.
काठी कुठं टाकली?
अजून घेतोय.
खड्डा.
पडून जात आहे ते. ते काय करायचं?
खड्डा काढला ना खड्डा.
हां, खड्डा नाही काढायचा, दाखव तुला. ठेव तिथे, ठेव. दाव
हा,
हे असं
हं.
केलीचं पान आता लांब जायला लागेल.
ठेव,
हं.
हे असं.
हं.
अरे पडतंय, थांब, नीट करूया.
हे बघ. हं. हे बघा, हे घ्या.
हे नाही लागणार, हे कालचं आहे.
हे लागेल. हे बघ, भरून ठेवले.
हम्म.
हे बघा,
हां,
मोठं किती पावसाने झालंय.
मोठं आहे ना,
हे बघ माती बघ, मला देस.
पावसाने झालंय मोठं. हां
हे बघ पडतात असे.
हम्म. असे लावून ठेवतो.
पप्पा चालला तुझ्या.
हो.
हे बघ हसते कसं, टुक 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 टुक.
हम्म. टोक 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 टोक.
भरपूर आले हे पावसाने.
हां, पावसाने आलं ना ते.
आणि एक दगड आहे तो असा पिंकू पिंकू करून टाकत आणि येतात.
हां हां ओके.
हे बघ छोटू,
हम्म. मस्त आहे.
तो नाव लागला नाही वाटत.
मस्त तेल गरम झाले बघा.
वर आलं म्हणजे झालं गरम.
हम्म.
तळाला चिपकून राहिलं की तेल गरम नाही झालंय.
हो बघा, तेल गरम झालंय.
हम्म.
तर आता आपण वडे करूया.
हे पान आणलंय.
हे बघा, असं पाण आणलंय, थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं.
हम्म. हलकसं. इकडे पीठ जे आता मळून घेतले आपण, छोटे छोटे बनवायचे थोडे, एकदमच असं जाड जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम साईजचे.
हो, छोटे जरा मीडियम असं बनवायचे.
आणि इकडे टोपलीमध्ये पण पान टाकलं आहे खास वडे काढायला.
हो, मला आवडतं असं पान. मुंबईला काय भेटत नाही ना पटकन.
तवशाचे घारे.
तवशाचे घारे असे उचलायचे आणि असे टाकायचे.
हम्म. हम्म. अच्छा, एक तयार होतोय तोपर्यंत दुसरा बनवून घ्यायचा.
हम्म.
ओके, हलकंसं पाणी लावायचं. साधी सुधी प्रोसेस आहे मस्त, पण खायला एकदम भारी. आणि हे कसं सीजनल फ्रूट खावेत तर तसंच आहे.
हो.
काकड्या तशा तुम्हाला वर्षभर मिळतात, पण ह्या गावच्या काकड्या आहेत ना त्या याच टायमिंगला मिळतात. आता दिवाळीनंतर हे सगळं बंद होऊन जाईल, दसऱ्यापर्यंतच.
हा, दिवाळीनंतर अजून काहीतरी भेटेल. म्हणजे इकडे कसं एक सीझनच असतो तो, त्या त्या सीझनला सर्व भेटतं.
हां हो.
मस्त असे फुगतात पण.
फुगतायत पण चांगले.
हो हो हो.
सोडायची पण टेक्निक आहे. हे घार घारे असो वडे असो ते आरामात सोडायचे.
हम्म. हो, तेलाचे पदार्थ एकदम आरामातच सोडावे लागतात.
हां चला, अशा पद्धतीने आता ताई एक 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 बनवून घेते गावाकडच्या खास चुलीवरच्या रेसिपी.
त्यांना शेकायलाही आहे ना टाइम नाही लागत आहे.
हां अच्छा.
एक दोन तीन मिनिटात लगेच शेकून जाते. फुगतायत पण भारी बघ, कसे फुगतायत बघ.
हम्म, मस्त फुगतायत. हो, म्हणजे पीठ चांगलं झालंय.
हो, पीठ पण चांगलं झालंय. एक तवशाचं पण ते त्याच्यात असेल ना काही महत्त्व, त्या हिशोबाने ते होत आहे.
हम्म. हो हो हो. ओके.
आता अशा प्रकारे ना सर्व मी आता करून घेते.
हम्म. ठीक आहे, जे काय बनतील ते बनवून घे.
हो हो हो. मग नाश्ता करायला या सर्वे.
हम्म, नाश्ता करूया सकाळचा खास. दुपारी जेवायचं पण आहे, पण सकाळचा नाश्ता पण करून घेऊया. दोन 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 खाऊया जरा. मी काय करते?
वाट बघते वडे व्हायची.
हम्म, खेळून झालं तुझं? हां, मजा आली?
खाणार ना वडे?
तू खाणार आहे ना? हम्म, मस्त मस्त. दोघं दोघं खाऊया आपण. हा,
हा हा लय फुगला.
म्हणजे जेवढं मला तर पातळ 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 कराल ना वडे, तेवढे अजून फुगतायत ना.
हम्म.
चला मंडळी, गावाकडे आलो ना की गावाकडची वेळ कधी जाते कळत नाही. जे काय दोन तीन दिवस राहतो आपण तसे पटकन निघून जातात अशा. आणि सर्वजण जेव्हा येतो ना तेव्हा अजून भारी वाटतं, कारण पटकन वेळ निघून जाते. नाश्ता करण्यामध्ये, जेवण करण्यामध्ये, फिरण्यामध्ये, गप्पा गोष्टींमध्ये कळतच नाही. त्यामुळं बऱ्याच वेळेला जसं सांगत असतो ना म्हणजे, तर गावाला तेवढंच महत्त्व द्या जेवढं आपण बाहेर फिरताना पर्यटन स्थळांना देतो. कारण ज्या मातीत आपण मोठे झालो त्या मातीत पण यायला शिका. असं नाही फक्त सणासुदीला आला, कोणाच्या लग्नाला आला तेवढंच नाही आहे. गाव, गावाचं महत्त्व पण समजून घ्या. ज्यांना गावं नाही आहेत ना त्यांना समजते गावाचं महत्त्व काय आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्हाला मी सांगतो की ऑफ सीझनला नक्की ट्राय करा. लग्नाला आपण काय करतो, एक दोन दिवस येतो, त्या धावपळीमध्ये असतो. होळीला आलो तरी होळीला पण त्या सणामध्येच वेळ जातो. गणपतीला पण आपला गणेशोत्सवामध्येच टाईम जातो. परत तिकडे आपण गेलो की परत आपल्या नोकरी कामामध्ये धंद्यामध्ये आपण बिझी होऊन जातो. पण त्याच्यातूनच असा जेव्हा वेळ मिळतो शनिवार रविवार, ॲक्च्युली टास्क आहे मोठा, गावाला येणं हा मोठा टास्क आहे, कारण तिकीटं मिळत नाहीत. बसचा प्रवास कॉस्टली आहे आणि त्यामध्ये तो तसा कम्फर्टेबल पण नाही आहे. जरी मी बऱ्याच वेळा प्रवास करत असलो, मग त्यातल्या त्रुटी किंवा त्यातल्या काय काय डिसॲडव्हान्टेज मला माहिती आहेत, पण शेवटी कसं आहे, कुठेही गेलात, आता फिरायला जरी आपण गेलो तरी या गोष्टी आल्याच. फिरायला जाताना ॲडजस्टमेंट आपण करतो, तर मग गावाला का नाही? असं नाही म्हणत मी आपण की दर सॅटर्डे संडे येऊच शकतो आहे. तर मी कसा माणूस आहे, मला ॲडजस्ट करून गावाला यायला आवडतं. त्या कारणाने मग जरी तिकीट मिळाली नाही तर काहीतरी ॲडजस्टमेंट करून आपण शनिवार रविवार गावी येण्याचा प्रयत्न करत असतो. आता घर बांधलं आहे तर आता नक्कीच महिन्यातून एकदा तरी फॅमिली आम्ही येणार, की दोन्ही बहिणी आल्या तर दोघी बहिणी पण येतील, भाच्या पण येतील, भाऊजी आले तर भाऊजी पण आहे. चांगलं आहे सगळं, सगळेच आले तर घर कसं भरले भरलेलं वाटतं. तर प्रत्येकाला कसं नेहमी जमणार नाही. ताई मोठी ताई आहे, तिला गावची भरपूर आवड आहे, ती बऱ्याच वेळा येते. म्हणजे जुनं घर होतं तेव्हा पण आलेलीच आहे. आता तिला म्हटलं आपण महिन्यातून एकदा जाऊ तर ती तर रेडीच आहे. प्राची आहे, भूमी आहे, तिच्या मुलगी आहेत, भाच्या आहेत, रुद्र आहे, ज्योतिताईचा मुलगा, सगळे आहेत. ते जरी आले तरी पण एकदम धमालच येणार आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे. तर आज नाश्ता बनतो आहे खास घारे, म्हणजे काकडीचे घारे गोड असतात, गुळामुळे त्याला गोड चव येते आणि घारे पण खायची मजा काय वेगळीच आहे. चहासोबत अजून भारी लागतात. ॲक्च्युली आता दुपारची वेळ आहे, आपण चहा वगैरे नाही, पण नाश्ता म्हणून थोडेफार खाणार. आता बारा वगैरे वाजायला आलेतच, तर नाश्ता करू. मग दुपारचं जेवण आज काय निवांत आहे, दीड दोन वाजतीलच, मग दुपारचं जेवण पण जेवूया. ऊन बघा किती पडलं आहे, काय कळत नाही. पाऊस पण आहे, कपडे इकडे सुकतात सगळे. सगळ्यांच्या अंगणामध्ये जर गेलात ना, इकडे आपले कपडे आहेत, इकडे खाली अन्नाच्या अंगणात पण रस्सी लावले. आणि गावाला उन्हाचा पुरेपूर वापर केला जातो कपडे सुकवण्यासाठी. थोडं जरी ऊन आलं ना, कपडे पण सुकवले जातात आणि लाकडं पण सुकवली जातात. खाल्लं तू?
ना जरासं
काय खाते? जरासं खाल्लं. कसं आहे?
शोधत होती.
मला शोधत होती कशाला?
हम्म. आता मी लागते.
आता तू लपते? कुठे लपते?
इथे एका बाजू.
दरवाजा बाजूला लपते. अवनी सांगेल मी लपते. शोधू?
हा.
ओके, हां हां येतो.
साईडला जावा.
हां शोधतो हा तुला. कुठे गेली अवनी? अरे अवनी कुठे गेली? दिसत नाही आहे अवनी. ही बघा. <laughs> ये चल घारे खाऊया, तोशाचे वडे. हम्म
दोघं जणी खाऊया.
दोघं जण खाऊया. चला मंडळी, झालेत तोशाचे घारे तयार, मस्त लागतात खायला. तर अवनी खाणार आहे तू? मगाशी अर्धा खाल्ला गपक्यांना.
खाल्ला आणि आता नाही करू शकत.
हम्म.
आई कसे झालेत? मस्त झालेत. मस्त झालेत.
हम्म. हम्म.
नाश्त्याला चांगले आहेत ना सकाळी भाकरी खाण्यापेक्षा?
हम्म. आई आता कुठे बनवते सगळं?
तोडून दे.
लहानपणी बरंच दिलं ना खायला. भाजीसोबत वगैरे खाऊ शकता तुम्ही, मग असेच खायला किंवा चहासोबत पण अजून चांगले लागतात. थोडे उरतील ते आता संध्याकाळी चहासोबत नाही.
हो.
या नाश्ता करायला या. चला या मंडळी नाश्ता करायला या. गावाकडचा तवशाचा नाश्ता खास.
हां.
तवशी तवशी करता करता काहीतरी तवशापासून बनतं. तुमच्याकडे अजून तवशापासून काय काय बनवतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे एक हारे बनवतात, त्याच्यानंतर हेवंद असतं, थालीपीठ असतं, पाटोला पाटोला वेगळं आहे ना परत ते काय पातोळे असतं ते ते वेगळं हळदीच्या पानात बनवतात.
हम्म, हम्म. ते वेगळे असतात.
असं बरंच काय काय बनवतात.
हम्म. हां.
मस्त मंडळी नाश्ता झाला, तवशाचे घारे. मजा येते गावाला. असं काही सर्वजण एकत्र असतो तेव्हा काय काय गोष्टी बनतात ना तेव्हा धमाल येते. मयुरी पण असते, आई पण असते, ताई पण असते. त्यामध्ये अवनीची बडबड बडबड तर तुम्ही ऐकली, ती काय कमी होत नाही. गावाला आल्यानंतर लहान मुलं एवढं नक्की अजून त्यांना जी क्युरिओसिटी असते ना ते त्यांची वाढत जाते, हे काय ते काय. आणि भरपूर असं थोडंफार त्यांना लहानपणापासून माहिती पडते की ह्या गोष्टीला हे म्हणतात किंवा हे ह्यासाठी वापरतात, गावाकडे हे मिळतं. आता ती सांगते फ्लावर्स आपल्याला गावाकडे मिळतात, नालासोपारा मिळत नाही. <laughs> ते तिला वाटतं की तिकडे फ्लावर्स म्हणजे ऑब्व्हियसली फ्लावर्स असे तर डायरेक्टली गावामध्ये नालासोपारा गावामध्ये गेल्यानंतर असतील, पण स्टेशनच्या बाजूला तर अशी नाही पाहायला मिळत ना, ती आपल्याला हारवाल्यांकडूनच घ्यावी लागतात. छोट्या मोठ्या गोष्टी असतात, तर त्याच्यामध्ये लहान मुलं पण एन्जॉय करायला शिकतात. दुपारचे आता बारा वगैरे वाजले आहेत, बारा सव्वा बारा झालेत आणि क्लायमेट बघा कसं कसं होत चाललं आहे. आता मगाशी ऊन होतं ना, ते दुपारनंतर काय होतं आहे, हे जे ऊन आहे ते गायब होऊन जातं. बघा ढग यायला सुरुवात झालेत, इकडे काळे ढग आलेत या बाजूला, इकडे बघा वर वर थोडे थोडे काळे काळे ढग यायला सुरुवात झालेत. आणि काळे ढग आले म्हणजे मग दुपारनंतर पाऊस येणार एवढं नक्की. हे बघा समोरचं दृश्य बघा कसं दिसतंय, म्हणजे असं साधा असा क्लिक मारला ना तरी पण जबरदस्त वाटेल. गावाकडे हेच आहे ॲक्च्युली, आमचं गाव खेडेगावात असल्यामुळं खूप फरक पडतो. म्हणजे वातावरण तुम्ही जरी पंधरा पंधरा दिवसांनी आलात ना, आता मी हप्त्या हप्त्याने येतो तरी पण वातावरणामध्ये एवढे चेंजेस असतात ना, ते तुम्ही व्हिडिओमार्फत अनुभव घेत असता. तर अशी सर्व गावाकडची धमाल असते. त्यामुळे मला मुंबईला जास्त म्हणजे नालासोपाराला जास्त दिवस काय राहता येत नाही. पंधरा वीस दिवस झाले म्हणजे एक शनिवार किंवा दोन शनिवार जर झाले त्याच्यानंतर मग तिसरा शनिवार मी आलोच म्हणून समजा, महिन्यातून एक फेरी तरी नक्की असते. हां, अवनीची स्पेशल जागा या ट्रिपमधली, खेळणं वगैरे इकडे चाल, Standing line.
या ही स्टँडी लाईन. आता बी
अवनी आता नर्सरीला जाते तर काय काय शिकत असते.
आणि एच.
अरे वा, मस्त काढलं रे एच. एच बघा कसं काढलाय. <laughs> हां, बी काढ.
आता बी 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 हे बघा बी बी
तर चला मंडळी, मस्त नाश्ता. हां, बी काढला. हम्म, मस्त बी.
एफ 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 जावा येते.
हां एफ हां जातो. असो, चला मंडळी, आता अवनीसोबत थोडंफार खेळतो आहे. तर नाश्त्याचा हा खास व्हिडिओ होता. गावाकडे आल्यानंतर शक्यतो अशा काकड्या वगैरे ज्या मिळतात सीजनल काकड्या, तर त्याच्या अशा रेसिपी वगैरे काही ना काहीतरी करत जा. आज खास ताईने घारे बनवले होते, तवशाचे गोड वडे आपण बोलू शकतोय. तर चला मंडळी, आता अवनीसोबतचं जरा मजा चालू आहे, तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया.
बस
हां हां हां
मग नंतर घालूया तो.
ओके, चला अवनी बाय बाय कर.
तो बाय.
बाय.
तू फुशावशी एलिबेन.
एन एम भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया हे सगळं व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत टाटा
तोपर्यंत आता Bye bye.
बाय बाय. चला मंडळी, बाय बाय, काळजी घ्या. पाऊस काय अजून गेलेला नाही आहे, पावसाचे दिवस चालू आहेत. अशा या वातावरणामध्ये बाहेर जात आहे, घरी असताय, जास्त भिजू नका, काय नका. बाहेर जात आहे कुठेही पण तिकडे पण काळजी घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
माती खायची पप्पा, आता माती खायची.
हम्म.